नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे शेतमाल मार्केट बाय या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समिती व संत नामदेव बाजार समितीमध्ये मागील 3 दिवसांपासून हळदीला समाधानकारक भाव मिळत आहे. त्यामुळे हळदीची आवक वाढल्याचे दिसून येत आहे. मागील 3 दिवसांपासून हळदीला सरासरी 18,000 रुपये क्विंटल भाव मिळत आहे. त्यामुळे येथील मोंढ्यात हळदीची आवक वाढली आहे. बुधवारी दोन्ही मोंढ्यात जवळपास 1500 क्विंटल हळदीची आवक झाली होती. कृषी उत्पन्न बाजार समिती व संत नामदेव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये चालू आठवड्यात हळदीच्या आवकमध्ये वाढ झाली आहे. गतवर्षीच्या तुलनेत हळदीस सरासरी समाधानकारक भाव मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी हळदीची विक्री करणे पसंत केले आहे. मंगळवार व बुधवार या दोन्ही मोंढ्यात हळदीची आवक मोठ्या प्रमाणात झाली. बुधवारी जवळपास 1500 ते 2000 क्विंटल आवक झाली होती. यावेळी झालेल्या बोलीमध्ये हळदीच्या कांडीस 15 ते 18 हजार रुपये भाव मिळाला, तर हळदीच्या गट्टूला 14 ते 16 हजार सरासरी भाव मिळाला. भाव जर कायम स्थिर राहिले तर शेतकऱ्यांना समाधानकारक भाव मिळेल अशी अपेक्षा शेतकऱ्यातून सुरू आहे. तर शेतकरी मित्रांनो, असे संपूर्ण शेतमाल पिकांचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.